शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता मानसी सांगत असते, ताई तू जो विचार करतेस ना ते सगळ्या परीने समजण्यासाठी खूप कठीण आहे. म्हणजे मला असं वाटतं या सगळ्यामध्ये तू पुन्हा एकदा विचार कर. रागिणी आत्याला अडकवणं हे खूप कठीण आहे आणि कठीणच नाही तर रागिणी आत्याला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी त्यांच्याच पद्धतीने विचार करायला पाहिजे. भूमीला तर आयतं हातातच एक मोठी युक्ती मिळते. भूमी म्हणते thank you thank you thank you Manu, म्हणजे तू मला जे काही उपाय सांगितलास ना या उपायामुळे आत्यांना अडकवणं मला अजूनच सोपं जाणार आहे. असं म्हणत आता इकडे भूमी खूपच खुश होते आणि भूमी आता मानसीचे आभार मानते आणि मानसीने तिला मोठी युक्ती दिलेली असते. पण मानसीला कळत नसतं आपण कोणती युक्ती दिली ताईला. आता मात्र लगेचच ही युक्ती अंमलात आणण्यासाठी भूमी फोन करते ती म्हणजे प्रशांतला. प्रशांतला फोन करून, प्रशांत उद्या मला तुझी मदत लागणार आहे, काहीही करून या या ठिकाणी तू मला भेटायला ये असं त्याला सांगते. ॲक्च्युली त्याला प्लॅन काय तो सांगत नाही, पण या सगळ्यामध्ये कुठे भेटायला ये, कसं प्लॅनिंग करायचं हे मात्र भूमी त्याला सगळं सांगते. आता प्रशांत त्या ठिकाणी तिला भेटायला येण्याचं ठरवतो. तोपर्यंत मानसी म्हणते, ताई तू जे करणार आहेस ना ते सगळं जपून कर, कारण रागिणी आत्या ह्या खूप शातीर आहेत. यावरती भूमी सांगते, नाही आता जे काही करणार ना ते सगळं सगळं मी जपूनच करणार आहे, तू काळजी करू नकोस मनू, मी सगळं नीट करणार. असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये खूप मोठा आता काहीतरी प्लॅनिंग चालू असतं आणि त्या प्लॅनिंगला आता मात्र भूमी एक अंजाम देणार असते. तोपर्यंत आकाश आपल्या रूममध्ये असतो आणि पैशांनी भरलेली ते बॅगेचा विचार करत असतो की या सगळ्यामध्ये हे पैसे आले कुठून आणि तितकेच पैसे कसे आले जे पैसे आता इकडे या ह्याच्यामध्ये होते. काय नक्की सत्य आहे, जितक्या पैशाचा फ्रॉड झाला तेच पैसे आले, मग आईवरती हमला झाला. तोपर्यंत तिकडे भूमी येते. आकाश काय झालं? यावरती आता आकाश म्हणतो, तू कुठे गेली होतीस? तर भूमी सांगते, मी ना रागिणी आत्यांना दूध गरम गरम देण्यासाठी गेले होते. अरे खरं सांगू का तर हा सगळा प्रकार झाल्यामुळे त्या जरा मला भांबावून गेलेल्याच वाटल्या रे, म्हणून जरा त्यांची आपण व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे ना, यासाठी मी गेले होते. यावरती आकाश म्हणतो, भूमी खरं सांगू का तर तू ना आईची जितकी काळजी करतेस ना तितकी काळजी कुणीही करू शकणार नाही. मला सुद्धा तिचं खूपच टेन्शन आलं होतं ग, पण बरं झालं तू गेलीस ते, तू आईची काळजी घेतेस यामुळे मला टेन्शन नाही. यावरती भूमी म्हणते, असं काय करतोस, अरे माझ्यापेक्षा त्यांना जास्त चांगलं कोण ओळखू शकतं. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आकाशला एक सांगत असते पण मनात एक असतं.
मग आता आकाशचा मूड चांगला आहे हे बघून भूमी विषय काढते आणि ती म्हणते, मला ना काही गोष्टी खूप खटकताय. बघ ना, म्हणजे जेवढं आपल्या घरामध्ये पंचवीस म्हणजे तुझ्या कंपनीमध्ये तुझ्या लक्षात आलं की पंचवीस लाखाचा फ्रॉड झालाय आणि तितके सेम पैसे आपल्या घरामध्ये सापडणं हा योगायोग नाही आहे का? म्हणजे हा सगळ्यामध्ये काहीतरी असं आहे की जे आपल्यापासून सत्य लपवलं जातंय. म्हणजे आपल्या घरातली कोणती व्यक्ती यात इन्व्हॉल्व असेल का? यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं कसं शक्य आहे आपल्या घरातली कोणतीही व्यक्ती याच्यामध्ये इन्व्हॉल्व असण्याची मला तरी शक्यता वाटत नाही. भूमी सांगते, मग बघ ना हे सगळं कसं काय घडलं आणि आत्यांच्या रूममध्ये पैसे आहेत ही बातमी बाहेर कशी काय पोचली? मला तर वाटतंय घरातल्याच कोणत्या तरी व्यक्तीला समजलं असणार की आत्यांच्या रूममध्ये पैसे आहेत आणि मग त्यामुळे बाहेरच्या व्यक्तीला ही टिप मिळाल्यावरती बाहेरची व्यक्ती पैसे चोरण्यासाठी आली असेल तर? मला काहीच कळत नाही आकाश. म्हणजे आपण ना आत्यांच्या ह्याच्यावरती रिस्क तर घेऊ शकत नाही, पण या सगळ्यामध्ये आत्यांना आपण या सगळ्यामध्ये आत्यांच्या जीवाला जो धोका आहे ना तो सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, भूमी मला तुझं म्हणणं पटतंय, पण तरी सुद्धा म्हणजे मला नाही वाटत की आपल्या घरातली कोण इन्व्हॉल्व असेल. म्हणजे घरामध्ये संशय घेण्यासाठी आहे तो एक अभिजित, पण आत्ता अभिजितचं वागणं बघता त्याच्या वागणुकीमध्ये खूप मोठी सुधारणा झालेली आहे, त्यामुळे अभिजितवरती पण संशय घेणं मला पटत नाहीये. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मी अभिजितवरती संशय घ्यायला सांगतच नाहीये, पण या दृष्टीने तुला विचार करायला पाहिजे. आकाश म्हणतो, तुझं बरोबर आहे भूमी, या पैशाच्या दृष्टीने मला विचार करायलाच पाहिजे, हे कसे चोरले गेले, ते आपल्याच घरात कसे आले, आणि भूमीचा प्लॅन यशस्वी होतो. तोपर्यंत इकडे आता ज्या गुंडाला पंचवीस लाख फोन द्यायचे असतात त्याचा सारखा रागिणीला कॉल येत असतो आणि मग मात्र रागिणी तो फोन फेकून देते. त्यावरती इकडे आता सांगत असतो अभिजित, अगं आई काय करतेस तू, फोन का फेकलास? यावरती रागिणी म्हणते, अरे बघ ना, तो सारखा सारखा फोन करून पैशाची मागणी करतोय, आपण त्याला काय उत्तर देऊ मी? आता त्याचे पैसे तरी कुठून आणून देऊ मी? या भूमीचा पुढचा डाव काय आहे हा मला कळला पाहिजे. या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की पुढच्या डावाला ती टार्गेट करणार आहे ते म्हणजे आकाश आणि आता आकाशच्या आई-वडिलांचं श्राद्ध, कारण याच दिवशी ती काहीतरी करू शकते आणि त्यामुळे तो दिवस आपल्याला आता मात्र लक्षात ठेवून वागायला पाहिजे. त्या दिवशी आपल्या हातून कोणतीही चूक घडायला नको असं म्हणत रागिणी लक्षात आलेलं असतं की भूमी आकाशच्या आई-वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी काहीतरी कारस्थान करणार. इकडे आकाश म्हणतो, हो भूमी, तुझं म्हणणं मला पटतंय, त्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे. घरातलं कोणी असू दे, बाहेरचं कोणी असू दे, पण या सगळ्यामध्ये मला आता विचार करायलाच पाहिजे की कोण या सगळ्यामध्ये हे सगळं करते. भूमी विचार करते, नशीब आकाश.
किमान तू विचार करण्यासाठी सुद्धा तयार झालास ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि भूमी सांगते, आता दुर्लक्ष करू नको, त्या दृष्टीने या सगळ्याकडे बघायला लाग, जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये जो कोणी आता आपल्या विरुद्ध कारस्थान करते त्या माणसाचं नाव सापडेल. आकाश तयार होतो, भूमी त्याला तयार करते आणि या वर्ष श्राद्धाला भूमी आता खूप मोठा खुलासा करणार असते, ज्या खुलाशामुळे रागिणी अभिजित यांची आत्ताचीच नाही तर आधीची सुद्धा सगळी कारस्थानं आता मात्र बाहेर येणार असतात आणि त्यानुसार आकाश विचार करतो. इकडे तोपर्यंत रागिणी सांगत असते, आपल्याला काहीही करून या भूमीला या श्राद्धाच्या दिवशी काहीही कारस्थानं करू द्यायची नाहीये. अभिजित म्हणतो, पण आई हे कसं शक्य आहे? रागिणी म्हणते, आहे शक्य, पण तोपर्यंत इकडे आता ज्या गुंडाला रागिणी पैसे देणार असते तो गुंड कंटिन्युअसली अभिजितला कॉल करत असतो आणि अभिजित म्हणतो, आई अगं तू उचलत नाहीयेस फोन किंवा तुझा फोन बंद आहे म्हणून तो मला फोन करतोय, काय करायचंय आपण? यावरती रागिणी म्हणते, आता तर काय करायचं कळतच नाही, आपल्याला त्या आपल्याला त्याचे पैसे पहिले द्यायला पाहिजेत, त्याशिवाय पर्याय नाहीये. एक काम कर, माझे एक दोन, पौर्णिमाचे एक दोन असे दागिने त्याला देऊन टाक, म्हणजे बघ त्या दागिन्यांचे काय पैसे येतात ते. आणि त्यावेळेला आता मग पौर्णिमा ओरडते, नाही नाही माझे नाही हं दागिने द्यायचे, असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी चिडते आणि काय तुझे दागिने द्यायची नाहीत, अगं मूर्ख मुली, अगं नवऱ्यासाठीच करतेस ना हे सगळं, मग इतकं सुद्धा करू शकत नाहीस का? यावरती आता मात्र पौर्णिमा म्हणते, ठीक आहे, म्हणजे मी अभिजितसाठी दागिने द्यायला तयार आहे, पण मी दागिने माझा हार, असं म्हटल्यावरती अभिजित चिडतो आणि मूर्ख मुली चाललंय काय इथे, इथे चालल्यात गोष्टी काय आणि तुझं काय चाललंय, असं म्हणत पौर्णिमावरती चांगलाच चिडतो. पौर्णिमा गडबडते आणि त्यावरती रागिणी म्हणते, सगळ्यात पहिले त्याचं काम कर, त्याचे जे काही पैसे आहेत ते पहिले दे, मग या भूमीला आपण आता पुरं पडूया, असं म्हणत रागिणीने जबरदस्त प्लॅन केलेला असतो. तोपर्यंत आता इकडे श्राद्धाची तयारी सुरू असते. श्राद्धाची तयारी सुरू असताना मानसी एक एक करत सगळी तयारी तर करत असते, पण तिला काही गोष्टी कळत नसतात, त्या ती आजीला विचारत असते. आजी पिंड म्हणजे काय किंवा आजी या सगळ्यामध्ये आता कसं काय आपण करणार आहोत, असं म्हणत ती विचारत असताना आजी म्हणते, अगं भाताचे जे काही आपण हे करतो ना त्यालाच ते पिंड म्हणतात, त्यामुळे तू एक काम कर बरं, मी जसं जसं सांगेन तसं तसं बनवत जा. तोपर्यंत रागिणी, अभिजित आणि आता इकडे आकाश पण येतो आणि आकाश रागिणीला सांगत असतो, आई तू काळजी करू नकोस, हे बघ त्या गुंडाचा जास्त विचार पण करू नकोस, काहीही असेल ना तरी त्या गुंडाचं जे काही करायचं ते आम्ही बघून घेऊ, तू फक्त आणि फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे, असं म्हणत असतानाच तो पुढे आता बिझनेसबद्दल बोलायला लागतो आणि तो सांगतो, अभिजित आपल्याला ना ज्या आईबाबांनी माझ्या पॉलिसी ठरवलेल्या आहेत ना त्या पॉलिसी आपल्याला बदलता येणार नाही. काहीही झालं तरी त्या पॉलिसीवरती आपल्याला ठाम राहायला पाहिजे. आत्या बरोबर ना? कारण आईबाबांनी ज्या पॉलिसी बनवल्यात ना त्या काहीतरी उद्देशाने बनवलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय या पॉलिसीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा फेरफार करणं हे चुकीचं आहे. यावरती रागिणी आकाशकडे एकटक पाहण्याची ॲक्टिंग करते आणि म्हणते, आई बघतेस ना, म्हणजे आपला आकाश या सगळ्यामध्ये अगदी सेम टू सेम मला दादासारखाच वाटतोय ग. किती काही त्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे दादासुद्धा अशीच आपली ठाम मतं मांडायचा. यावरती रागिणीला आजी म्हणते, रागिणी अगं तुझ्या डोळ्यामध्ये पाणी? यावरती रागिणी म्हणते, हो ग आई, म्हणजे कसं सांगू तुला मी, मला आकाशचं इतकं कौतुक वाटतंय म्हणून तुला सांगू की आकाश या सगळ्यामध्ये बघ ना बघ ना किती आपल्या आप म्हणजे सेम टू सेम दादासारखाच आहे नाही का? खरं सांगायचं तर दादाची रिप्लिका आहे आकाश. खरंच आकाश मला तुझं खूप कौतुक वाटतं आणि दादासारखा सेम टू सेम दादासुद्धा माहिती आहे का या सगळ्यामध्ये सगळ्या गोरगरिबांना मदत करायचा, आपल्या स्टाफला समजून घ्यायचा, आपल्या पॉलिसीवरती ठाम असायचा. सगळे लोक दादाची किती कौतुक करायचे तुला माहिती आहे का आकाश? दादाचं कौतुक करताना लोक थकायची नाहीत. या सगळ्यामध्ये दादानं दादा जे काही वागला ना त्या सगळ्यामध्ये तू तू सेम टू सेम तसाच आहेस आणि मला आता एक तू वचन दे. असं म्हटल्यावरती आता भूमी थोडीशी गडबडते आणि ती आकाशकडे पाहायला लागते. आकाश यांना कोणत्याही प्रकारचं वचन तू देऊ नको असं ती परोपरीने आकाशला सांगत असते. आकाश म्हणतो, वचन? कसलं वचन आई? यावरती रागिणी म्हणते, या सगळ्यामध्ये तू मला फक्त एकच वचन दे की कितीही काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तू न उद्याचा दिवस तुझ्यासाठी खास आहे, पण उद्याचा दिवस पहिल्यांदा तू साजरा करणार आहेस आणि या सगळ्यामध्ये तुला त्रास होऊ शकतो, म्हणून मी तुला इतकंच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून न घेता त्रास करून न घेता तू उद्याचा दिवस माझ्यासोबत राहा. काहीही झालं तरी तू माझ्यापासून अजिबात दूर हलू नको. असं म्हणत आता इकडे आकाशला मुद्दाम आपल्या खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवत रागिणी त्याच्याकडून वचन घेते. त्यावरती भूमी मनातल्या मनात म्हणत असते, आकाश खरं तर तू कोणतंही वचन देऊन आत्यांना या सगळ्यामध्ये अडकू नकोस. पण आकाश साधाभोळा आत्याला वचन देतो की काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत कायम उद्याचा दिवस घालवेन. आकाशने वचन दिल्यावरती आता भूमीला काही करता येत नसतं आणि ती विचार करते, आकाश तू वचन देऊन उगाचच माझे सगळे हे प्रॉब्लेम वाढवून ठेवलेस. म्हणजे ज्या पद्धतीने मी आता इकडे प्रयत्न करत आहे की या सगळ्यामध्ये आत्याचं सत्य तुझ्यासमोर आणायचा, पण तूच माझ्या सगळ्या वाटा बंद करून टाकल्यास आकाश. या सगळ्यामध्ये तू तू मला या सगळ्यामध्ये हरवलंस असं म्हणत भूमी आता तरी पण हार मानत नाही. ती विचार करते, जरी आकाशने वचन दिलं असलं तरी मी सुद्धा माझं वचन पूर्ण करणार. आणि मग मात्र इकडे भूमीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन येतो. तिने आता प्रशांतला फोन करून आपला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी बोलवलेलं असतं. त्या ठिकाणी प्रशांत ऑलरेडी आल्यावरती भूमी तिकडे पोहोचते, पण तोपर्यंत अभिजित सुद्धा दागिने विकून पैसे देण्यासाठी त्या गुंडाला तिकडे निघालेला असतो आणि भूमी प्रशांतला भेटायला त्याच ठिकाणी येते. प्रशांतला भेटल्यावरती ती आता प्रशांतला सगळा प्रकार सांगते आणि आपला प्लॅन समजून सांगते. प्रशांत म्हणतो, नाही ताई, हा प्लॅन खूप रिस्की आहे, म्हणजे जर का या प्लॅनची गरज नसेल तर तू हा प्लॅन वर्कआउट करू नकोस, कारण मला नाही वाटत की या प्लॅनप्रमाणे सगळं काही ठीक होईल. यावरती भूमी म्हणते, नाही अभि, हे बघ, आपल्याला जर का या सगळ्यामध्ये हे सत्य बाहेर आणायचं असेल ना तर काहीही करून हाच प्लॅन करायला लागेल, तू फक्त माझी मदत कर. प्रशांत म्हणतो, अगं मी तर मदत करायला तुझी शंभर टक्के तयार आहे, पण तरीसुद्धा मला रिस्कच वाटते. असं म्हणत दोघांचं डिस्कशन चालू असतं. दोघांचं डिस्कशन चालू असताना इकडे आता भूमीला अचानकपणे अभिजित दिसतो. अभिजित आल्यावरती मग मात्र आता भूमी इकडे थोडीशी गडबडते. भूमी गडबडते आणि आता त्याला ती म्हणजे प्रशांतला आपल्या बाजूने खेचते, जेणेकरून अभिजितला आता प्रशांत दिसायला नको अशा पद्धतीने ती प्रशांतला खेचते. आणि आता ती सांगते, तो बघ तिकडे अभिजित आहे. आता मात्र प्रशांत पण घाबरतो आणि दोघं जण लपतात. दोघं जण ज्या वेळेला लपतात त्याच वेळेला मात्र आता इकडे अभिजितला तिकडून परतवून लावणं हे महत्त्वाचा टास्क असतो आणि तेच करण्यासाठी भूमी मुद्दाम पाणी उडवून अभिजितच्या डोळ्यामध्ये टाकते आणि मागे फिरते. त्यानंतर मग मात्र अभिजित म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला लागलं का? यावरती भूमी वेगळा आवाज काढून त्याला काहीतरी बडबडते. अभिजित म्हणतो, अहो एवढं बडबडायला झालंय तरी काय, मी तर तुम्हाला सॉरी म्हटलोय ना. असं म्हणत अभिजित तिकडून निघून जातो आणि भूमी या सगळ्यामध्ये आता मार्ग काढून निघून जाते. भूमी पुढचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता मानसी आणि प्रशांत या दोघांची मदत घेते आणि फायनली भूमीचा प्लॅन आता सक्सेसफुल व्हायला आलेला असतो. रागिणीला त्या दिवशी आता म्हणजे इकडे तिच्या वड तिच्या भावाचा आवाज ऐकायला, जगन्नाथचा आवाज ऐकू येतो. रागिणी, अगं मी तर तुला लहान बहिणीपेक्षा माझ्या मुलीसारखी सांभाळली ना, मग तू का माझ्याशी अशी वागलीस, फक्त पैशांसाठी मला मारलंस. असं म्हणत असताना रागिणीला आता भीती वाटते, कोणीतरी भूत आलंय का? रागिणी चांगलीच गडबडते. याच गोष्टीचा फायदा करून घेत आता भूमी रागिणीचं सत्य आकाशच्या समोर कशी आणणार पाहणं फारच रंजक ठरणार.